पण आता हा मलबा, हा चांगला रस्ता उकरलाय, हा परत तसाच होईल का? आपण आहोत त्रिशूल नगरमध्ये. हा रस्ता पोलीस स्टेशन कडनं पिंपळस रोड कडे जातो. तुम्ही बघू शकतात या रस्त्याला काम सुरू आहे आणि हे काम एक चांगला अतिशय मजबूत रस्ता या ठिकाणी उकरण्यात आलेला आहे. हे काम जुनंच काम सांगितलं जाते, परंतु या कामाचा ठेकेदार मधल्या काही दिवसापासून गायब झालेला होता. या संदर्भात नागरिकांनी वेळोवेळी तक्रारी केल्या, अनेकांनी आंदोलनाचे इशारे दिले, परंतु आता भर पावसामध्ये ऐन पावसाळ्याच्या दिवसामध्ये या ठिकाणी ठेकेदाराने पोलीस स्टेशनकडनं त्रिशूलनगर मधला स्टँडकडे जाणारा हा रस्ता खोदलेला आहे. या रस्त्याचं काम अतिशय उत्कृष्ट झालेलं होतं, परंतु आता या रस्त्याला माती, ढेकळ आणि हा जो मलबा पडलेला आहे यामुळं नागरिकांना पावसामध्ये अडचणींचा सामना करावा लागणार आहे. या नगरपालिकेतील सत्ताधारी असतील, विरोधक असतील, या मुद्द्यावरती ते बोलायला तयार नाहीत. परंतु आता तीन चार महिन्यावरती नगरपालिकांच्या स्थानिक स्वराज्यांच्या निवडणुका लागलेल्या आहेत. कदाचित त्यावेळेस पुढारी, सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांच्या समोर येतील, परंतु सध्या तरी उन्हाळ्यात हे काम करण्याऐवजी ऐन पावसाळ्याच्या दिवसामध्ये या पद्धतीने कामकाज चालू आहे. तुम्ही दाखवू शकता त्यांना, कॅमेरामॅन पुढे दाखवा त्यांना, पुढे जा. मोठं काम सुरू आहे, परंतु या कामाचा त्रास या सगळ्यांना होणार आहे. नेमकं किती फूट खणलंय भैया?
दहा फूट आहे, दहा फूट, दहा फूट खाली.
हा, दहा फूट आहे. आणि हे कुठून कुठपर्यंत नळी जाणार आहे पुढे?
हे ते चौकापासून इथपर्यंत आहे पुढं त्या बोर्ड लागली ना तिथपर्यंत, बाकीचे झालेले.
हा, अच्छा. पण आता याच्यात नळी किती डायमीटरची, किती व्यास,
दीडशेचे पाईप आहे, सहा इंची पाईप.
सहा इंची.
हा,
म्हणजे यातून किती मलबा जाऊ शकतो, ड्रेनेज कॅपॅसिटी काय?
जाऊ शकतो. प- प्रत्येक तीस तीस मीटरला चेंबर असतं साहेब.
अच्छा,
चेंबरला ते मोठे ढेरा असतात गोल, त्यांनी प- काय प्रॉब्लेम होत नाही की त्याच्याने जेटिंग मशीन काय प्रॉब्लेम झाला, जेटिंग मशीनचे प्रेशर सोडून मशीन काढतात पाणी.
हा. पण आता हे ऐन पावसाळ्यात कामकाज चालू आहे, याला कारण?
पण ते लोकांनी बंद केलं होतं ना साहेब, आता परमिशन दिलं करायला बंद केलं होतं हे लोकांनी, येतात कामाचे मार्केट आहे म्हणून.
तर ऐन पावसाळ्यात हे कामकाज चालू आहे, कामगारांनाही त्रास होत आहे. तुम्ही बघतात पाऊस देखील सुरू झालेला आहे आणि या पावसातच हे काम चालू आहे, मलबा आहे आणि या ठिकाणी जेसीबीनी हे कामकाज सुरू आहे. संदेश, काय सांगशील, काय आहे, किती दिवस लागतील या कामाला?
नाही, आता आठवडाभरात ते पूर्ण डिस्ट्रिक्ट टू म्हणजे पिंपळास एरियाचं पूर्ण काम आम्ही संपवणार आहे. कारण मागच्या गल्ल्यांचं आणि लोकांचं तक्रार आहे की आपलं पाणी पुढे जात नाही.
हा,
का जात नाही? कारण मागच्या वेळी नागरिकांनी बंद पडलेला काम आपल्याला संपवायचं होतं एनी कंडिशन मध्ये, कारण काम तर पण ठेवता येणार नाही आणि त्यांचं आउटलेट सोडण्यासाठी आपण हे काम करतोय आणि हे खूप गरजेचं काम करायचं. त्यामुळे आपण आता पावसाळा हे आता बघल्यापेक्षा लोकांच्या तक्रार आणि त्याचा समस्या बघावं लागेल.
पण आता हा मलबा, हा चांगला रस्ता उकरलाय, हा परत तसाच होईल का?
नाही नाही, ह्याला आहे ना आपण ट्रीटमेंट करूया, मुरुम करून टाकून त्याला दाबून देऊया आणि त्याला थोडं सोडावं लागतं, म्हणजे ते सेटल होईपर्यंत. परत त्याला ट्रीटमेंट असतो आपल्याकडे, ते आपण ट्रीटमेंट आपण करणार आहे.
पण याला डांबर होतं, खडी होती आणि आता मग फक्त मुरुम टाकून काय फायदा?
नाही नाही, जे प्रोव्हिजन आहे ना ते प्रोव्हिजन करू, कारण आता पावसाळ्यात अर्जंट मध्ये, कारण हे वाहतूक रस्ता आहे, हे अर्जन्सी मध्ये आपण मुरुम टाकून देऊया, पण नंतर जे काही ट्रीटमेंट आहे ना ते ट्रीटमेंट करूया आपण. कारण वाहतूकमुळे थोडा प्रायमरी ट्रीटमेंट ऍटलीस्ट मुरुम तरी टाकून आपण हे दाबून देऊ ऍटलीस्ट, म्हणजे वाहतूक रस्ता आहे ना त्याच्यामुळे, बाकी काय ट्रीटमेंट होणार आहे.
या रस्त्याला या रस्त्याला कमीत कमी पाच ते सहा हजार लोक रोज प्रवास करतात. शाळेचे मुलं मुली या रस्त्याने जातात आणि हा अतिशय चांगला रस्ता ऐन पावसाळ्यात ठेकेदाराकडनं उकरण्यात आलेला आहे. त्यामुळे येथील पाच सहा हजार विद्यार्थ्यांना, त्याचबरोबर हजारो नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागणार आहे. नगरपालिकेचे डोळे कधी उघडणार आहेत? ठेकेदाराचे डोळे कधी उघडणार आहेत? सरकारी पैशाचा म्हणजेच पर्यायाने जनतेचा पैशाचा एक प्रकारे अपव्यय चालू आहे. रस्ता डांबरीकरण खडीकरण करण्या अगोदरच हे बांधकाम का करण्यात आलं नाही, ही गटार योजना का पूर्ण करण्यात आली नाही, असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. त्यामुळं हे जनतेचे पैसे आहेत आणि जनतेच्या पैशाला कुणी वाली आहे की नाही हा खरा कळीचा मुद्दा आहे. Godfather media, Trishulnagar, राहाता.